श्रीरामपूर येथील पत्रकार ॲडव्होकेट बाळासाहेब आगे यांना निनावी पत्राद्वारे अज्ञात इसमाकडून खुनाची धमकी देण्यात आली असून या घटनेचा राहुरी तालुक्यातील वृत्तपत्रांच्या पत्रकारांनी तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन देत निषेध केला. तर ॲडव्होकेट आगे यांना पोलीस संरक्षणाची मागणीही करण्यात आली.
श्रीरामपूर येथील दैनिक जयबाबाचे संपादक पत्रकार ॲडव्होकेट बाळासाहेब आगे यांना जी खुनाची धमकी देण्यात आलेली आहे त्याबद्दल राहुरी तालुका पत्रकार सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने आम्ही निषेध करतो. आणि बाळासाहेब आगे यांची अनेक वर्षापासून पत्रकारिता आहे, ती चांगल्या पत्रकारिता ते समाजसेवेच्या दृष्टीने करत आहेत आणि अशा चांगल्या व्यक्तीला या ठिकाणी धमकी देणं हे निश्चितच निषेधार्ह आहे. आणि आमची अशी मागणी आहे की बाळासाहेब आगे यांना पोलीस संरक्षण देण्या देण्यात यावं. त्यांच्या जीविताला खऱ्या अर्थानं धोका आहे आणि यापुढे असे कोणी धमकी देणाऱ्याला पोलीस खात्याने कोणत्याही प्रकारची गय करू नये आणि त्यांना त्या ठिकाणी शोध घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मी या ठिकाणी मागणी करतो आणि राहुरी तालुक्यातल्या सर्व पत्रकारांच्या वतीने निषेध व्यक्त करतो.
ज्येष्ठ पत्रकार आणि दैनिक जय बाबाचे संपादक बाळासाहेब आगे यांना जे निनावे पत्राद्वारे खुनाची धमकी देण्यात आली, या धमकीचा राहुरी तालुक्याच्या पत्रकारांच्या वतीने सर्वप्रथम निषेध करतो. पत्रकारांच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालण्याचा हा प्रकार आहे. उठसूट पत्रकारांना धमक्या, पत्रकारांना मारहाण ह्या ज्या घटना वाढत चालल्यात, या संदर्भामध्ये प्रशासनाने योग्य ती दखल घेणे ही काळाची गरज आहे. मी पुन्हा एकदा तालुक्यातील पत्रकारांच्या वतीने या घटनेचा निषेध करून या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करावी आणि धमकी देणाऱ्यांवर जास्तीत जास्त कायदेशीर कडक कारवाई करावी अशी मागणी करतो.
काल दैनिक जयबाबाचे मुख्य संपादक सन्माननीय बाळासाहेब पाटील आगे यांना एक पत्राद्वारे खुनाची धमकी आली. त्या धमकीचा सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. दैनिक जय बाबा जर म्हटलं तर सामान्य जो सगळ्या प्रश्नांना न्याय देण्याचं काम ते करत असतात आणि मग अशा लोकशाहीच्या स्तंभ स्तंभावरती कोणी जर घाला घालण्याचा प्रयत्न करत असेल तर प्रशासनाने याची तातडीने दखल घेऊन संबंधित आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी आमच्या तमाम पत्रकारांची मागणी करतो.
श्रीरामपूर येथील दैनिक जयबाबाचे संपादक ज्येष्ठ पत्रकार ॲडव्होकेट बाळासाहेब आगे यांना निनावी पत्राद्वारे अज्ञात इस्मानं धमकी दिली आहे. पेपरमधून लई पंचायती करू नका, या पंचायती करणं थांबवा, अन्यथा तुमचा खून करून टाकू, अशी धमकी या निनावी पत्राद्वारे देण्यात आली आहे. यावेळी मुख्तार सय्यद, अनिल कोळसे, अनिल देशपांडे, प्रभाकर मकासरे, विलास कुलकर्णी, प्रसाद मैड, संतोष जाधव, गोविंद फुनगे, मनोज साळवे, बंडू म्हसे, रियाज देशमुख, समीर शेख, अशोक मंडलिक, लक्ष्मण पटारे, शरद पाचरणे यांसह मोठ्या संख्येनं पत्रकारांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.